श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे आहेत अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे व्यापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली ही कहाणी आहे चला तर मग कहाणीला सुरुवात करूयात तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजा दक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सूरच चंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीची राजा राणीने कन्याचे नाव शांबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राज्य रासादी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेला तो आणखी सुख देईन गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे घातली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी माझ्या तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणी साहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागावतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील तू येथेच थोडा वेळ आडोशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या दोघे त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरात्रीला मारहाण करी ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसलेली आहे मातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल हे व्रत मी करीन नेमाने उतणार नाही मातणार नाही आणि घेतलेला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे येथे कशाला आलीस जा येथून तिने पुढे होऊन म्हातारीला हाकलून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच ना हे राणीला कळलेच नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्याम बाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला नि कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राज्यकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्याम बाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने महालक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या श्याम बालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे श्री महालक्ष्मी व्रत केले सगळे नेम धर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन देखील केले लवकरच श्याम बालेचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राज, राज वैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानाचा चालू लागला मात्र इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रश्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत देखील होता एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रश्रवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार देखील केला काही दिवस जावायाच्या आणि मुलीच्या पाहूनचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्याम बालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सूरज चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हंड्यावरचे झापण काढले आत पाहिले तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेच्या कपाळावर हात मारून घेतला भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सूरज चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सूरज चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सूरज चंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालाने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूरज चंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसात त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून आली पण बाप भेटायला गेला असताना त्यांना श्यामबालेने कोळसा हंडा दिला पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी जायला निघाली स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले माहेरून काय आणलंस श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याहून बोट दाखवले हंड्याकडे बोट दाखवून मालाधराने झाकण उघडून आत पाहिले तर भांड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय आहे या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी बनवायला सांगितलेले होते मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग श्यामबाला पतीला म्हणाली मालाधरालाही तिचे म्हणणे पटले बरं का अशी ही श्री महालक्ष्मी मातेची कहाणी आहे यातून एकच तात्वर्य निघते की जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होऊन पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनवन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव आपल्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करेल श्री महालक्ष्मी माते की जय